हे बघ, इथे बसतात. हा, हे काढ, हे हे काढू काय?
आता आता पण धुतला जात नाही.
जातो जातो पण ते
गावी येऊन Kairi, Ratambe, Umbar, Keli दिलेलं आहे पाणी. धन्यवाद तुम्हाला आम्हाला पाणी दिल्याबद्दल. हा फोंडा मार्केट आहे. आपण वैभववाडीत आलो इथून. इथून आपण चाललो आहे इथे Bhirwande आहेत, Kankavli Bhirwande. दुपार म्हणून तीन तीन सव्वा तीन झाले, तीन वीस झाले पण शांत आहे. आता इथे जाम गर्दी असते. त्यांच्याकडे पेंटिंग पण चांगलं आहे त्यांच्याकडे.
हो, बरं आहे हो. हा बघ, तो पाणी.
हां, आता आपण आलो आहे भिरवंड्यात ऋतुजाच्या माहेरी. ही त्यांची गाववळी ना, गाववळी चव्हाट्यावरची.
हा, गावडी.
आपण इथून आलो मागून ह्या रोडने. इथून आता इकडे पुढे जाणार आपण.
नाही, इथे नाही ना, इथे टाकायची नाही. आम्ही तिकडे आपली ती यांची ओळी आहे ना त्याला. भेटतोय. त्या घरात ते मोठं सुभेदारांचं घर ते.
हा काय,
हा, किती मोठं घर आहे माहिती आहे ते? तुम्ही जमलं तरी. हे बघ, इथे बसतात. याच्यामध्ये मीटिंग होते. हा, मला सांगतात नुसतं.
विनय धर.
आपण जाऊया केळी काढायला. कुठे आहेत केळी?
आमच्याकडे मांडव खूप राहतात आमच्याकडे ना.
अच्छा, खजाना छुपा के रखते.
का
लपून ठेवायला लागणार का? ते हे असतात ना परत, ते वांढरा येतात ना.
वांदर असतात आमच्याकडे.
आम्ही पण ते झाकून ठेवतो ना झाली की केळी.
हा
केळीचा घड असा लपवून ठेवतात, म्हणजे वांडर घेऊन नको जायला
मस्त भरला लपून ठेवलं होता खजाना.
हा
केळी
तुम्हारा ध्यान किधर है?
हा
केळी का घड इधर है.
म्हणून अशी मस्त. हे पण आहे केळफुल नाही,
ते पण काढतो ना, ते काढतात.
केळफुल काढला ना तुम्ही
असं छान मस्त वाटत ना, हिरवीगार
मस्त आहे ना.
आतमध्ये बघ, डेड पण आहे हिरवा गवड आहे
एकदम.
हा
आतमध्ये.
हो
आतमध्ये डेड एक आपण टाकू काय?
हा, कापून ते. हा,
ए तो काय
घेऊन चला जरा,
नको लागेल, नको नको.
हे बाजूला का बाजूला.
घेऊन चला जरा, दोघांची दोन केळींची भजी करूया, भजी करूया जरा मस्तपैकी.
हा, घेऊन जाते ते.
एक मिनिट, बाजूला बाजूला.
दोन कडे हे कापतील असं वरच्या वरती फक्त हे.
गड बघा ना आतमध्ये खतरनाक होता एकदम.
हा
मी पण एवढं जवळला फर्स्ट टाइम. आमची झाडं आहेत ना मागे
ही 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 विक विकत नाही केळी आहे, त्यामुळे ही चांगली ही केळीची जरा चांगली झाली ते लावले लावलेलं आहे ते खास.
विकत लावलेलं तुम्ही. अच्छा अच्छा अच्छा.
हां हे काढ, हे हे काढू काय जातो जातो पण ते
आता आता पण धुतला जात नाही.
तसा मोठा घड आहे.
दे इकडे दे.
मी पण फर्स्ट टाइमच करतोय, कधी केलं नाही असं.
आणि ते अक्क लोक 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 अख्खं कापतात आपण.
ॲक्च्युली अक्का कापतात, आपण अर्धा अर्धा करतो.
हा पण आपण काय आता आपल्याला
हे काय लाल लाल लागलं इथे?
तसं धरलं असेल तर ते लागलं असेल रे.
पुढे करू
ओढा ओढा. हा होय तो होय तो काढा दोन. हा होय तो दोन काढा. काढू काय?
मग काय
हा
त्याच्यावरती उभे राहा, वरती
बसलाच काय? पकडा जरा.
नाही, आम्ही जरा आराम करतोय, माहेरी आलो ना.
काय हा हा हा
दोन तासासाठी. <laughs> इथे कैऱ्या काढतायत.
केळी झाली काढून अशी फिरवून.
केळी इथे झाली मस्तपैकी काढून.
हा हा हा
आता इथे कैऱ्या.
खालचं खाली टोक खाली खालचे
खाल खाल खालचं आतमध्ये गेलं पाहिजे. नाही नाही खालचं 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 हा अच्छा असा असा असं हा
नाही नाही दिवा ते खाली जी आली आहे. हा हा तसं.
बरोबर.
बस हा थोडा हा हा हा
वडा हे कॅच मिळाला
ओ हो हो.
हा अजून एक आहे.
असता.
टेबल नको, थोडस काही चिरा वगैरे असेल तर तिकडे उभा राहा. आमची मेहनत बघून काकी आजीने मोठी गका आणली आहे. <laughs> केवढी मोठी आहे ती, एवढी अशी.
हा
ए रतांबा गाडी कळता बघ विनय.
हा हा
माझ्याकडे बरोबर आहे, काठी नाही होतो.
<laughs> माझ्या आईड बरोबर आहे, काठीने पोचत बोल.
थांबा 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 थांबा, मी धरून येतो.
तिखट मीठ लावून मस्त खायचे आमचे अगदी करा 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 करून खायचे.
हा
पुरी एक अख्खी Kairi खायचे.
हो,
पुढे दोन तीन आहेत.
त्यांना आवडायचं ते बोर बोर ती मीठ लावलेली आई.
फार. हा.
बाबा
हा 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 हे आले, एवढं एवढा एवढा
Ratambe कुठे दिसतात?
समोरच बघा, एकदम समोर.
आणि झाड कुठं ते सांगा मला.
हा हा ना.
वाटलं विनय?
मस्त मस्त मजा आली. लहानपणी आठवलं मला. बऱ्याच वर्षांनी, दहा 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 पण नाही, पंधरा वीस वर्षांनी मी हे असं केलं गावाला येतो आम्ही असे जातो. इकडे कैरीचा असला वास येतो ना, घमघमाट. ते बघा ना खाली, बघा ना Kairi ती बघा.
पडली एक, ही राहिली.
हम्म.
आता आम्ही कापणार पण एक आणि मस्त मीठ मसाला लावून खाणार आहे.
खाणार आता मी. ते टाकू, ते टाकू दाखवा दाखवा ती दाखवा चला त्यांना सगळ्यांना बघू दे.
काय रतांबा काढ ना एक. छोटेसे आहेत, एक मोठी, दोन मोठे पण आहेत, ते पण आम्ही काढले आहेत. आता काय
थांबा
भात पण काय नाही लागत.
रतांबा
काय
तुम्ही थांबा,
भात पण काय नाही.
वरून वरून टाक, वरून टाक.
वरून नाही ना.
इकडे पडेल असं बघा, तिकडे गेलं तर मग मी नाही जाणार. काय पण हो, आम्ही हा एक रतांबा काढणारच आहे आता.
हा
मग टेबल बिबल घेऊन हाईट आणि काठी पोचवायचा प्रयत्न. ओ अय्या, त्याच्यामध्येच अडकला.
आला अडकला अडकला.
त्याच्यामध्ये अडकलं
बस झाला ना, काय तो घालायचं आहे बस ना.
बर
चला, इच्छा पूर्ण झालेली आहे.
रतांबा मिळालो,
हे आहे
इकडे. आ मस्त आलंय एकदम पानन बिनन सकट.
हा हो.
पडलो नाही, अडकलो.
हा बघा अडकलो. हे काय
कसा आला? भारी आला ना हा रतांबा.
मस्त आला.
हा सुकवला की मग सगळ्यांना माहिती असेल कोकम होतं. आणि आपण याचा ज्यूस पण करून करतो.
हो आम्ही एकदम टेबल वरती चढून.
पद्धतशीर काढलेला आहे.
हो
टेबल ठेवून दे, मस्त कामाला टेबल. टेबलमध्ये काय काय केलं माहिती ना? Kairi पडली, Ratambe पडले,
भाई
हे ते मस्तपैकी Kairi आणि त्याला मसाला लावलेला आहे.
काढून ना आडवा हात धुवून खाणार आहे.
असंच माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे.
भारी भारी रतांबा. लहानपणी खूप मस्ती करायचो आम्ही याच्यावर, म्हणजे रतांबा, Ambe, काजू, मुंडू, कुठे कुठे जायचो. हे आमची आजी. बरं ना, भारी ना?
गाडी घेऊन जावा त्याचाच.
होय.
ते असंच खातात काय?
गावी येऊन Kairi, Ratambe, Umbar, केळी, घरची केळी ना आपली.
हो.
ॲक्च्युअलमध्ये आपण लहानपणी सगळ्यांनी हे खाल्लं असणार. आम्ही पण खायचो Ratambe फोडून Kairi.
बर.
आता पण कैरीचं आम्ही केलं ते कापून मस्त पद्धतशीर खाल्लं.
बाट बघ बाट Kairi मधून आलेली.
ही बाट आहे, कैरीची बाट आहे,
हो ते Kairi कापताना ना कवळी आहे, खूपच कवळी आहे ती.
कवळी आहे. गका इथे लागला मला मगाशी थोडासा गका हो ना इथे.
ठीक आहे
पण मजा आली, गावची आठवण आली लहानपणीची. सॉरी. पण रामेश्वर मंदिरला आलो आहे दरवंड्यात ना. इथे सप्ताह आलेलो आपण, सप्ताहाला बघितलं केवढी गर्दी ना इकडे एकदम, आणि शांत आहे एकदम.
त्याला पण आलेलो. हम्म आता शांत आहे. हो
पण म्हणजे येत असणार कोण ना कोण येतच असतं.
हा येत. आणि आता मे महिन्यामध्ये ना आता
आता आपल्या
मी अडकली.
थोडं नाही अडकला काय.
हे भारी केलं आहे, हे गुरं येऊ नये म्हणून असं केलं आहे.
गुरं.
हे जुने पिलर आहेत ना हे सगळे जुने खांब आहेत ते मंदिराचे ना.
हा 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 ते हे हा
दीपस्तंभ, दीपमाळ लिहिलं होते तिथे, इथे लिहिलं दीपमाळ लिहिलं आहे. सप्ताहाला कसा एरिया एकदम गजबजलेला असतो ना, एकदम भारी वाटतं इथे सप्ताहाला. तिथे इकडे मंडळी कधी आलात नाही इथे वैभववाडीत, तिकडे आपला नारायणवाडा म्हणून आहे. तुम्ही इथे या इकडे, मी त्या हो या इकडे मी त्या कधी हा रस्ता बोललो ना, हा बघा इथून तरळ्यावर नाही येतो, इथून फोंड्यात नाही येतो आणि इथून वैभववाडीतनं आपला हा येडगावात नाही येतो गगनबावड्यावरनं. तर इकडे आपल्या काकाचा वैभवलक्ष्मी हॉटेल आहे समोर इथे पलीकडे, आणि इथे नारायणवाडा आहे. इकडे तुम्ही यांच्याकडे या इथे कधी आला तर आपल्या गावालाच आहे.
नदीला पाणी नाही.
आहे उकलेली असतात आता नाही एवढाच नाही. आता मेला आता पाऊस पडला तर
काकव इतिहास जमा झाला.
टाकाव. हा हा आम्ही मग इकडे पाणी ओव्हरफ्लो होतं जूनमध्ये.
हा हा
मग आम्ही काय करतो, इकडनं गाडी कुठलीच जाऊ शकत नाही, फुल जोरात पाणी असतं, लाल पाणी असतं डोंगरातलं.
हा हा हा
मग आम्ही काय करतो माहिती आहे, मग ते तो जुना आमचा साका होता पहिला, हा नव्हता ना ब्रिज, हा साकाव नव्हता, जुना होता तो.
चालेल हा बरं. हा हा
मग तिकडे चालत जावं लागतं. मग इकडे तुम्ही बसाल ना,
हा
विसर्जन
खूप पक्षी आहे. आम्ही बघा
हम्म.
गणपती.
तिकडे विसर्जन करतोय बघा, ती कोण दिसतंय ते आम्ही त्या कोंडीत विसर्जन करतो तिकडे.
हा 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 असं कुठे गेला मग?
तो तांबेवाडीत गेला, तांबेवाडी बौद्धवाडी तिकडे पण नाही, येडगाव तिकडे पण असतंय,
तिकडून
पाणी
बौद्धवाडीतनं पण असतंय.
वैभववाडी झाला.
नाही, ही वाडी इकडे समोरच आहे.
पाणी.
गुड मॉर्निंग मंडळी. काल पालखी सोहळा सगळ्यांनी मस्त बघितला असेल ना दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तिथे पक्षी ते चालू झाले यायला सकाळी सकाळी. इथे असतात पक्षी सगळे. आता हा टी शर्ट कोणाला माहीत नाही. जास्वंदाचं फूल आलं आहे. इथे गिरीपुष्पाची झाडं होती आमची पहिली, आता खूप कमी झाली, म्हणजे इकडची कमी झाली. ते अजून लावायचे, बघायला लागतं कुठे कुठे आता बघता जंगलात वगैरे मिळतील जाऊन. गिरीपुष्पाने माहीत आहे की मला माझ्या सांग काकांनी सांगितलं माझ्या एका संजय काकांनी की गिरीपुष्पामुळे सर्प आणि उंदीर वगैरे येत नाहीत घरात त्यांच्या वासाने. अजून कोणाला त्याचा उपयोग माहिती असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. म्हणून गावाला बहुतेक ठिकाणी बघाल ना तुम्ही, वय लावत करतात ना, पूर्वी करायचे ना, तर गिरीपुष्पाची झाडं जास्त असायची त्यामध्ये. हे ऊस दसरा लावतात आमच्याकडे आणि ती जंगली तुळस आहे. ही गाड्यांची होळी इथे, म्हणजे या वाडीतली होळी आहे. आणि जे नवीन नवीन आहेत आपल्या ब्लॉग सांगतो, इकडनं गगनबावडा घाट आहे, तिथून गगनगिरी महाराजांचं निवासस्थान तिथे आहे, गुफा आहे तिथे वरती, तिथून दिसते ती आता, पण त्या ढगांमुळे किंवा त्या ढगांमुळे दिसत नाही. शांत आवाज बघा ना, मस्त वाटतं गावाला.
करवंद पण लागलेत, हिरवी आहेत पण. आता वाटतं मे महिन्यामध्ये होतील ते, एप्रिलमध्ये मेमध्ये. उगा चालता की काय. मांडावरती आलो आपण. इथे होळी आहे अजून, म्हणजे पाच दिवस असतं हे, पाच किंवा सात दिवस. लांजामध्ये आलो. लांजामध्ये ते हापूसची बिटकी आहे आणि इथे हे पायरी आहे. बघ तुला
आणि रायवळ कोणते म्हणाला ते कसे?
रायवळ आहेत ना?
तीनशे रुपये किलो. एका किलोमध्ये किती बसतील?
रायवळ नाहीत
एकामध्ये किती बसतील एका किलोमध्ये?
त्यांच्याकडे तुम्ही बरेच फळ आहे त्यांच्याकडे, घेऊ शकतो.
एका किलो मध्ये हे पाच
तिकडे काकडी पण आहे, Kairi पण आहे.
आमरसला चांगलं. आणि रायवळ कसं म्हणाला? रायवळ तीनशे रुपये किलो. रायवळ आणि हे दोनशे रुपये किलो.
डेपोच्या समोरच आहे त्यांचं दुकान आहे. हा डेपो आहे मागे, त्या अपोजिटलाच आहे.
आणि हे हे कसं माग दोनशे रुपये किलो. हे बिटकीचे थोडे घेऊया.
हां, आपण सावर्ड्यात आलोय.
हे अर्धा किलो, ते अर्धा किलो.
आता रस्ता क्रॉस करतात पटकन अचानक मध्ये मध्ये त्याला बघून बघून तिथे गाडी चालवायला लागते. आणि चिपळूणला आपण जे म्हणायचो लहानपणी ड्रायव्हर चेंज होतो, ते असं आहे. बाबा आहेत ड्रायव्हिंग सीटवरती आणि मी जरा जरा शांत बसलो, मस्त वाटतं जरा. सावर्ड्यात तर पण टॉवर झाले आता बऱ्यापैकी चांगले. सावर्डे गेलं की एक छोटासा घाट लागतो, तो घाट झाला की हे येतं, काय म्हणतात त्याला, चिपळूण येतं. चिपळूण झालं की मग नंतर म्हणजे मार्केट सिटी येते. मग परशुराम घाट, लोटे परशुराम, लोटे परशुराम आणि हे लागतं मग पुढे खेड. तो मंडळी असा होता आपला हा शिमग्याचा ब्लॉग. तब्बल बारा वर्षांनी विठू महाकाळ आईची पालखी आमच्या खेडगावात आलेली. म्हणजे जणू काही बारा वर्षाची तपश्चर्या बोलतो ना आपण, पूर्वी असे पा ऋषीमुनी करायचे तसं होतं ते. खूप एन्जॉय केला. अनएक्सपेक्टेड होतं आम्हाला, म्हणजे की म्हणजे एवढं जोरात झालं. आणि मेन माझा सांगू ना, मेन चांगला पॉईंट म्हणजे मला आवडला, जिकडे मला खरंच भरून आलेला की टिटावरती, एडगाव टिटावरती विठू महाकाळ आईची पालखी तिथून आली मिळण साईडने आणि रामेश्वर पालखी इथून आली आणि दोघं एकदा भेट झाली ती. तो खूप म्हणजे ब एकदम सगळ्या बहुतेकांना मी विचारलं, ते म्हणाले की एकदम भरून आलं, मस्त वाटलं तो तो सीन, तो क्षण मस्त होता. तर असंच विठू महाकाळ आईचा आशीर्वाद आणि श्री रामेश्वर देवाचा आपल्याला आशीर्वाद मिळत राहतो. तर आपलं पण काम आहे की आपण रातीने तिकडे होईल तसं आपण शक्यतो ट्राय करायचं यायला. आणि आपण अशीच प्रे करू की आमच्याकडनं दरवर्षी अशीच सगळ्यांकडनं सेवा करून घे समस्त म्हणजे गावकऱ्यांकडनं. ठीक आहे, तर नक्की तुम्हाला आजचा हा ब्लॉग जे आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. आपण आता मॉनि मॉनिटायझेशनच्या जवळजवळ येतो, तर वॉच आवर्स आपल्याला आता कंप्लीट करायचे आहेत. तर शक्यतो मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेन की फुल ब्लॉग वन गोमध्ये बघा, म्हणजे स्किप किंवा फॉरवर्ड नका करू. तुमचा एक छोटासा लाईक, कमेंट मला खूप बूस्ट करेल, शेअर खूप बूस्ट करेल मला. ओके, तर असेच ब्लॉग घेऊन मी लवकर लवकर भेटेन. टिल then हरिओम, श्रीराम, अंबादे, नाथ सहित, नाथ सहित, नाथ सहित.